नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री संजू भाऊ लकडे, गाव श्री क्षेत्र चौका, तालुका आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास 30 गुंठ्याचा सफेद तूर म्हणजे आपली ही जी पंचकृषी आहे, खास करून चौका, गणोरी, बिल्डा फाटा, सता या पंचकृषीमध्ये मागील एक 5-6 वर्षापासून आपण सफेद तूर, कारण की आपल्याला छत्रपती संभाजीनगर जवळ असल्यामुळे आणि जागेवरती व्यापारी या सफेद तूरला काटा हा लावत असल्यामुळे आपला माल हा जागेवरती मनच्या हिशोबात विकला जात असतो. आणि जवळपास जे शेतकरी बांधवांनी 10 जून, 15 जून, 20 जूनच्या हिशोबाने सफेद तुरीची लागवड केलेली आहे, खास करून यशोदाची वर्जिन किंवा आणि आजकाल 2-3 शेतकऱ्यांनी पण आपल्या या भागामध्ये सफेद तूर ही जे काही वाण हे डेव्हलप केलेले आहे, जेणेकरून त्याला फूल हे धारणा ही लवकर होत असते. संजू आप्पांनी जवळपास आता या प्लॉटला 15 जूनच्या हिशोबाने लागवड केल्यानंतर आज या प्लॉटला जवळपास 90 ते 92 दिवस झालेले पूर्ण आहे आणि आपण बघू शकतात की या पद्धतीने फुलधारणा किंवा फुलांची सुरुवात ही या तुरीमध्ये सुरू झालेली आहे. ज्या शेतकरी बांधवांचे 115-120 दिवसाचे प्लॉट तुरीचे हे झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी फुलधारणा किंवा फुलांची संख्या वाढण्यासाठी श्री बायोकडनं बी टी गोल्ड 50 मिली, श्री प्लॅटिनो 500 मिली आणि मॅजिक मिक्स जर 200 ग्राम या तीन उत्पादनांचा वापर 200 लिटर पाण्याला जर घेतला तर आपल्याला फुलांची संख्या ही 3 ते 4 दिवसामध्ये 3 ते 4 पटीने वाढलेली दिसेल. ड्रीपच्या माध्यमातून काय झालं आहे की सध्या मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून जमिनीला सातत्यपूर्ण ओलावा आहे आणि आता जसा हा पित्तरपाटा सुरू झाला आहे तर या 2-4-8 दिवसापासून आपल्या भागामध्ये सुकापणा आला आहे, कोरडापणा आला आहे, जमिनी ह्या कोरड्या होऊन गेल्या आहे. तर अशा वेळी जास्त पाऊस झाल्यामुळे जमिनीला आपल्याकडे हार्डनेस येऊन गेलेला आहे. जर इथून पुढे 2-3-4 दिवसामध्ये जर पाऊस येत असेल किंवा ज्या शेतकरी बांधव ड्रेंचिंग करू शकतात किंवा ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक सिंचनची ही जर असेल व्यवस्था असेल तर अशा वेळेस आपण ड्रिपच्या माध्यमातून एकरी 5 किलो MSK आणि 2 लिटर हॉर्टिफ्लोरा जर सोडलं तर शेंडा हा थांबतो. फॉस्फरस, पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर हे 3 ते 4 जे मायक्रोन्युट्रंट्स आहे हे पिकाला इमिजिएटली उपलब्ध झाल्यामुळे सध्या जमिनीला कोरडापणा असल्यामुळे जे लिक्विड आपण देतोय त्याचंसुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला अपटेक होईल असं मला वाटतं. तर आपण ड्रिपच्या माध्यमातून MSK Hortiflora वापर करावा. सध्या सफेद तुरीमध्ये मागच्या 1 महिन्यापासून जर ज्वलंत प्रॉब्लेम जर असेल तर तो मरीचा आहे आणि तुरीमध्ये फ्युझेरियम विल्ट ही ज्वलंत असणारी ही फंगस मागच्या या 2-3 वर्षापासून आपल्याला खूप त्रास देते, कारण की आपल्या भागामध्ये एक पीक पद्धतचा वापर हा जास्त झाल्यामुळे आपण दर 2 वर्षांनी 3 वर्षांनी त्या क्षेत्रामध्ये जर पीक लगातार घेतोय तर त्या ठिकाणी आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव किंवा प्रादुर्भाव हा वाढलेला दिसतोय. खास करून फ्युझेरियम विल्ट आपल्याला जर नियंत्रण करायचं असेल तर आपण या ठिकाणी म्हणजे दाखवू शकतो आपण की या पद्धतीमध्ये खोडांना आपण ड्रेंचिंग किंवा आळवणी करणं गरजेचं आहे. एका तुरीच्या झाडाला 100 ml ते 200 mlचं आपण जर तूर आळवणी केली, खास करून शेतकरी बांधव किंवा जे आपले डीलर बांधव आहे तर आपण थायोफिनेट मिथाईल, मेटॅलेक्झिल किंवा काही शेतकरी रिडोमिल गोल्ड अशा वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर करतात. पण शक्यतो केमिकल बुरशीनाशके आपल्या जमिनीमध्ये सोडू नये, त्यामुळे जमिनीचे जे गुणधर्म आहे त्यामध्ये खूप मोठा बदल होत असतो. अशा वेळेस ज्यावेळेस 3 ते 4 महिने आपल्याकडे लगातार पाऊस असतो त्यावेळेस आपण जैविक बुरशीच्या माध्यमातून टेकी गोल्ड 500 ग्रॅम आणि क्रिया मायक्रोरेन 100 मिली याची जर ड्रेंचिंग आपण जर केली तर क्रिया मायक्रोरेनच्या माध्यमातून आपल्याला या पद्धतीमध्ये फुटवाही चांगला मिळतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेकी गोल्डमध्ये बॅसिलस पेसिल असल्यामुळे आपल्याला फ्युजारियम विल्ट ही जी फंगस आहे, ही जी बुरशी आहे, हिच्यावरती चांगलं नियंत्रण आपल्याला मिळतं. तर मी तूर उत्पादकांना खास करून सूचित करेल की आपल्याला जर फुलांची संख्या वाढवायची असेल आणि फुले हे सेटिंग करायची असतील तर आपल्याला इथून पुढे तुरीसाठी दर 8 ते 10 दिवसाला एक तरी स्प्रेचं शेड्यूल हे फॉलो करावं लागेल. आपल्याला माल लवकर आणायचा असेल, आपल्याला जर चांगले रेट हवे असतील तर 100% आपण ज्या औषधांचं मी रिकमेंडेशन या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर इतर शेतकरी बांधवांना व इतर शेतकरी ग्रुपला पण आपण हा शेअर करावा असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.